नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित मजेदार क्विज भाग 6वा. या क्विजमधून आपण आणखी 10 म्हणींची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अण्णासाहेबांनी मुलीला सांगितले की अंथरूण पाहून पाय पसरावे. त्यांना म्हणायचे होते, मित्रांनो, जेव्हा अण्णासाहेबांनी मुलीला सांगितले की अंथरूण पाहून पाय पसरावे तेव्हा त्यांना म्हणायचे होते की आपली आवक जेवढी असेल तेवढेच पैसे खर्च करावे. अक्कल नाही काडीची म्हणे बाबा माझं लग्न करा, या म्हणीचा अर्थ काय? मित्रांनो, या म्हणीचा अर्थ आहे क्षमता नसताना एखाद्या गोष्टीचा हट्ट करणे. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला संसाराची जबाबदारी कशी घ्यायची हे माहीत नाही, पण तरीसुद्धा तो लग्न करा असे म्हणतोय. कमी पगार असल्यामुळे चंदूने नोकरी सोडून दुसरी नोकरी पकडली, पण तिथून त्याला कामावरून काढून टाकले. याला काय म्हणाल? मित्रांनो, हे म्हणजे कमी पगार असल्याच्या छोट्या संकटातून निघून बेरोजगारीच्या मोठ्या संकटात जाणे, आगीतून निघून फुफाट्यात पडणे. सोसायटीतील काही लोक व्यवस्थापन समितीमध्ये न जाता त्यांना कसे काम करावे याचे सल्ले देतात. याला काय म्हणावे? मित्रांनो, स्वतः काम न करता इतरांना काम कसे करावे याचे सल्ले देणे म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणे. कर्तबगार व्यक्तीच्या वंशात आळशी माणूस असणे, याला काय म्हणावे? मित्रांनो, कर्तबगार व्यक्तीच्या वंशात आळशी माणूस असणे म्हणजेच उसाच्या पोटी कापूस जन्मणे. स्वभावाने गरीब वाटणारा मनुष्यही धोकादायक असू शकतो, याला काय म्हणाल?
मित्रांनो, हे म्हणजे तर खाली मुंडी पाताळ धुंडी. एखादा साधा सरळ दिसणारा माणूस पाताळ यंत्री कट कारस्थानी असू शकतो. वाईट व्यक्तीला त्याच्या वागण्याचे काहीही वाटत नाही, या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे गाढवाने शेत खाल्ले पाप ना पुण्य, त्याला काय फरक पडतो. मित्रांनो, उद्या परीक्षा आहे आणि चंदू आज अभ्यासाला लागला, याला काय म्हणावे? मित्रांनो, हे म्हणजे तर तहान लागल्यावर विहीर खोदणे. उद्या परीक्षा आहे, उद्या गरज आहे म्हणून चंदू आज अभ्यास करतोय. खरं तर अभ्यास हा वर्षभर करायला हवा. काम न करणारी व्यक्ती फक्त बहाणे सांगते, या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, काम न करणाऱ्या व्यक्तीला काम करायचेच नसते, फक्त बहाणे सांगायचे असतात. न करत्याचा वार शनिवार. कोणत्याही गोष्टीचा पुरावा मागणे याला काय म्हणतात? मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचा पुरावा मागणे म्हणजेच बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. मित्रांनो, म्हणींवर आधारित क्विजचा 6वा भाग इथे संपतोय. तुम्हाला ही क्विज कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. क्विज आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशा आणखी क्विजेससाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.